हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे गुरुवार आणि इथं सकाळचे 7 वाजले आहे. सकाळी 7 वाजता ब्लॉगला सुरुवात केली होती आणि इथं रात्रीपासून पाऊस चालूच होता. तर सकाळी पण असा मोठाच पाऊस चालू होता. छोटाशी ते क्लिप घेतली आहे पावसाची पण. आणि आज मी लवकरच स्वयंपाक केला होता. तर स्वयंपाकामध्ये मी आज भात करून घेतला होता आणि इथं मी केला आहे तूर डाळची तिखट अशी डाळ करून घेतली होती. छान अशी तिखट डाळ करून घेतली. रेसिपी शेअर केली नाही तर कारण सिंपल डाळ करून घेतली होती, त्यामुळं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून इथं कुकरमध्ये छान डाळ करून घेतली होती आणि इथं पातेल्यात आता काढून घेतलेली आहे. तर डाळ आणि भात असं सकाळी आज लवकर करून घेतलं आहे. भाजी कुठली केली नव्हती, रात्री काही भाजी आणलीच नव्हती, त्यामुळं आज भाजीला काहीच नव्हतं. मग त्यामुळं म्हणलं आज तिखट डाळ आणि भात असं करू. आणि इथं उपीट करण्यासाठी रवा भाजून घेतला आहे आणि किचन पण सगळा स्वच्छ पुसून घेतला आहे. आज फरशी किचनची सगळी पुसून घेतली, किचन पुसून घेतला सगळा आणि भांडे थोडेसे होते घासून मांडणीला लावले. आणि त्यानंतर इथं मी आंघोळ वगैरे झाली होती माझी, केस तसेच ओले होते तसेच क्लिप लावला होता. म्हणलं पहिलं तर घरातले कामं उरकून घेऊ, त्यामुळं इथं मी अगोदर घरातले कामं उरकून घेतले सगळे आणि विणी वगैरे घातली नाही, असेच केस बांधले होते. आणि त्यानंतर इथं उपीट करण्यासाठी रवा चांगला भाजून घेतला आणि एका प्लेटीत काढून घेतला आहे. तेल इथं मी 1 आणि अर्धी पळी तेल घेतलं होतं, 1.5 पळी तेल घेतली. तेल छान तापलं की तेलामध्ये मोहरी, कांदा आणि कोथिंबीर टाकली होती. हिरवी मिरची पण आज टाकली नव्हती कारण मिरची नव्हती, त्यामुळे उपीट एकदम सिंपल आज साधंच केलं होतं. आणि थोडीशी हरभरा डाळ टाकली होती आणि हे सगळं छान परतलं की कांदा जास्त तेलात तळून नाही घेतलेला, थोडासा कच्चा कांदा ठेवला होता उपीटमध्ये. कच्चा कांदा थोडासा छान लागतो त्यामुळं. आणि इथं 1 ग्लास आणि अर्धा ग्लास असं 1.5 ग्लास पाणी मी टाकलं होतं उपीट बनवण्यासाठी. जर मोकळं उपीट करायचं असलं तर कमी पाणी टाकलं तर चालतं, पण मी तर जास्त पाणी टाकलं होतं. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे इथं अंदाजाने चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यानंतर इथं रवा भाजून घेतला होता, हा पण त्याच्यामध्ये मिक्स केला आहे. रवा बारीक आहे त्यामुळं लगेच मिक्स करून घ्यायचा, नंतर ह्या रव्याच्या गाठी असं होतात, त्यामुळं पटकन इथं मिक्स करून घेतलेला आहे. आणि 2 मिनटं मिक्स करून घेतला आणि लगेच इथं बारीक गॅसवरती झाकून ठेवला आहे. इथं उपीट छान झालं होतं आणि चहा पण करून घेतला. सकाळचा नाश्ता मी आणि माझ्या मिस्टरांनी केला होता, मुलांनी अजून नव्हता केला नाश्ता, करतो म्हणले नंतर. आणि त्यानंतर माझे मिस्टर इथं सकाळी मला शाळेत सोडण्यासाठी आले होते. भरपूर पाऊस चालू होता, 9 वाजून 10 मिनटं झाले. आणि हा घरी येतानाचा ब्लॉग थोडासा घेतला होता, 12:15 वाजले होते, तरी पण पाऊस भरपूरच चालू होता.
आणि आज घरी आल्यानंतर थोडा वेळ बसले आणि मुलांना पण थोडंसं खाण्यासाठी दिलं होतं. त्यानंतर इथं मी आज करणार आहे बाजरीची भाकर. तर बाजरीची भाकर करण्यासाठी इथं मी पीठ घेतलं आहे. तर ज्वारीपेक्षा बाजरीची भाकर मला जास्तच आवडते, मला का छान होती. पण तसं तर मी ज्वारीचंच दळण करत असते, पण बाजरीची भाकर पण छान लागते. मुलं वगैरे खात नाहीत, त्यामुळे मी ज्वारीचीच भाकर ज्वारीच दळून आणत असते. बाजरी कधी तर मनात आलं तरच असे 1 किंवा 2 किलो, जास्त नाही दळून आणत, 1 किंवा 2 किलो असं आणत असते. तर इथं मी आज बाजरीची भाकर करण्यासाठी घेतली आहे. आज मी तिखट डाळ, भात आणि भाकर असं होतं आज. आज भाजी कुठली केली नव्हती आणि त्यामुळे आज म्हटलं 2 भाकरीच करून घेऊ. मुलांना पण विचारलं होतं भाकर खायची का, तर नको म्हणल्यामुळं मी इथं 2च भाकरीचं पीठ मळण्यासाठी घेतलं आहे. आणि पीठ मळताना मी थोडं थोडंसं अंदाज घेऊन असं पाणी टाकून छान असं पीठ मळून घेत असते. म्हणजे पीठ जर पातळ झालं तर भाकर फुगत नाही, त्यामुळे छान असं पीठ मळून घेत असते. एकसारखं इथं पीठ मळून घेतलेलं आहे. 2 भाकरीचं बरोबर पीठ मळून घेतलं. पीठ चांगलं मळलं की भाकर चिरत नाही, त्यामुळे इथं पीठ पण मळून घेतलं आहे. आणि आता इथं मी बाजरीची भाकर पण करून घेणार आहे. तवा तापण्यासाठी ठेवला होता, तवा तापला की भाकर पण छान होती, त्यामुळे अगोदर तर इथं तवा तापायसाठी ठेवला होता. आणि आता इथं छान अशी भाकर पण थापून घेते आता मी. तर इथं मी एक हाताने छान अशी भाकर थापून घेतली आहे, कारण एक हाताने असं प्लेट धरावी लागते, त्यामुळे एक हाताने छान भाकर थापून घेतली. आणि तवा पण तापला होता, लगेच मी भाकर इथं टाकून घेतली आहे. भाकर टाकली तव्यावरती की लगेच पाणी लावून घेत असते, नाहीतर थोडं पण वेळ झाला की भाकरीला पाणी लावता येत नाही, त्यामुळे अगोदर तर पाणी लावून घेते आणि थोडंसं पाणी सुकलं की लगेच भाकर इथं पलटून घेत असते. तर भाकर पण छान अशी भाजून घेतली होती आणि छान फुगली पण होती. आणि आजच्या जेवणामध्ये छान असं बाजरीची भाकर, भात आणि तूर डाळीचं तिखट अशी डाळ केलेली होती. तर छान आजचं जेवण असं होतं. आणि आजचा रुटीन मी पण आजचं रुटीन शेअर केलं आहे जसं जमल तसं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.